सूरज काळभोर या युवकाचा रविवार दिनांक 4 जून रोजी गहुंजे हद्दीत खून करण्यात आला होता. सूरज काळभोर याची गहुंजे ही सासरवाडी होती. सासरवाडीतच सूरजचा खून झाल्याने Pimpri Chinchwadसह परिसर हादरले होते. सूरजच्या खुनाच्या घटनेनंतर पोलिसांनी पत्नी अंकिता हिला ताब्यात घेत विचारपूस केली असता ती उडवाउडवीची उत्तरे देत असल्याचे पोलिसांच्या लक्षात आले. तेव्हा पोलिसांनी पत्नी अंकिताला पोलीस खाक्या दाखवत विचारपूस केली असता अंकिता हिने सदरचा खून आपणच केला असल्याचे सांगत खुनाची कबुली दिली. पत्नी अंकिता हिने जरी खून केला असल्याची कबुली दिली असली तरी सूरज काळभोर याचे नातेवाईक यांना या संपूर्ण प्रकरणात वेगळा संशय असून एकटी अंकिता हे कृत्य करू शकणार नाही, तिच्या साथीला अजून कुणीतरी असणार आहे असे नातेवाईकांचे ठाम मत असल्याने सूरज काळभोरच्या नातेवाईकांनी सोमवार दिनांक 5 जून रोजी Pimpri Chinchwad पोलिसांना निवेदन देत सूरज काळभोर खुनातील इतर खऱ्या आरोपींना पकडण्याची मागणी केली आहे. पाहुयात.
क्रौर्याची परिसीमा गाठणाऱ्या घटनेने संपूर्ण Pimpri Chinchwad शहर आणि आजूबाजूचा परिसर हादरलेल्या अवस्थेत आहे. त्याचे कारण म्हणजे दिवंगत सूरज राजेंद्र काळभोर याची काल दिनांक 4 जून 2023 रोजी क्रूरपणे हत्या करण्यात आली. संशयित आरोपी तथा सूरजची पत्नी सौ अंकिता सूरज काळभोर ही सध्या अटकेत असून तिच्या जबाबानुसार तिने बेसावध असताना सूरज काळभोर याच्यावर चाकूने हल्ला करून त्याला ठार मारले असे समजते. याबाबत फिर्यादी पक्षाच्या काही अतिरिक्त मागण्या आहेत, त्या पुढील प्रमाणे. तर काही मागण्या आहेत त्या मी वाचतो. पहिली मागणी आहे, घटनेची व्याप्ती पाहता हा अत्यंत थंड डोक्याने केलेला सुनियोजित खून आहे हे स्पष्ट आहे. त्यामुळे सर्वांच्या सहमतीने अथवा मदतीने अंकिताने या हत्येला मूर्त स्वरूप दिले आहे असे आम्हास प्रथमदर्शनी वाटते. त्यामुळे अंकिताची आई वैशाली संतोष बोडके, वडील संतोष बोडके, भाऊ अनिकेत संतोष बोडके, अंकिताच्या आत्याचा मुलगा नाव माहीत नाहीये, लोणावळ्याची मावशी त्यांचं देखील नाव माहीत नाहीये, अंकिताचे जांभ्याचे गायकवाड मामा पूर्ण नाव माहीत नाहीये व इतर 4 ते 5 अनोळखी इसम यांना ताब्यात घेऊन त्यांची कसून चौकशी करण्यात यावी आणि तथ्य आढळल्यास त्यांच्यावर गुन्हा दाखल.
त्यांनी मारहाण करण्याचा प्रयत्न केला आणि लुटण्यास आम्ही विरोध केला म्हणून मारहाण झाली आणि हे झाले. ही स्टार्टची पहिले दिवस आम्हाला जी पोलीस स्टेशनला आलेला फोनची खबर होती अशी होती. त्याच्यानंतर आपण स्पॉटवर गेलो, पाहिलं तर तो ऑन the spot expired झालेला होता. तिथून पुढे त्याचा इन्क्वेस्ट स्पॉट पंचनामा केला, इन्क्वेस्ट पंचनामा केला. बॉडी PMसाठी आपण तळेगावला पाठवली. मग तिथं आजूबाजूला चौकशी केली, इतर काही गोष्टीचा आपण चौकशी केली. मग त्याच्यामध्ये लक्षात आलं की जी फिर्याद आपल्याला जिने सांगितलं ती काहीतरी थोडंसं दिशाभूल करते आपल्याला. मग त्या दृष्टीने आपण तिला ताब्यात घेऊन पुढे चौकशी केली आणि चौकशी अद्याप चालू आहे.
गुन्हा घडताना जे काही सांगितलं गेलं तर I witness इथं फक्त आता दोनच आहे. तर आपण आता काल ज्या मंदिरात गेले ते मंदिरातले फुटेज आपण मागवले. संपूर्ण जसं ते निघाले तिथपासून ते कालच्या घटना घडेपर्यंत तिने जी ॲक्सेस आली ती आपण सगळी क्रॉस व्हेरीफाय करतो. त्याला थोडा वेळ लागेल. तिचे मोबाईल डिटेल, अजून ते जे संशयित तुम्ही जे नावं दिले त्यांचे सगळ्यांचे मोबाईल आपण प्राप्त करून त्यांचे डिटेल्स, अजून कोणाचं लोकेशन तिथं मिळतंय का किंवा इतर कोणी त्रयस्थ माणूस कोणी त्याच्यात वापरलाय का, हे सगळ्याची आपण चौकशी करणार आहे आणि त्या दृष्टीने आपली टीम आपण नेमलेली आहे. आज तिला आपण कोर्टामध्ये हजर केलेलं आहे. तर रिमांड किती मला अजून कळालं नाही मला, मी ते तुम्हाला सांगतो. 6 दिवस मिळालेले आहे. 6 दिवस पीसी मिळाली तर ह्या पीसीमध्ये या सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. आणि आता फक्त गुन्हा घडून 12, 13, 14 आपल्या ताब्यात येऊन तिला 10-12 तास झालेले आहेत. त्यातला बराचसा वेळ आपण आता कोर्टामध्ये हे बाकीच्या ज्या फॉर्मॅलिटीज आहेत ह्या गुन्ह्याच्या पूर्ण करणं जे गरजेचं आहे कायद्याच्या दृष्टीने त्यामध्ये गेलेले आहेत आपल्याला. तर 100.